महाविजय सभेत उसळला उत्साह, मंत्री गिरीश महाजन यांची जामनेरकरांशी मनाला भिडणारी संवाद गाथा. जामनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जामनेरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या भव्य महाविजय सभेत आज अभूतपूर्व जनसमुदाय उसळला आहे. वातावरणात घोषणांचा गजर, कार्यकर्त्यांचा जोश आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीची धडपड जाणवत होती. या महाविजय सभेत राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेरकरांशी भावनिक संवाद साधत शहराच्या विकास यात्रेची आठवण करून दिली आहे. नागरिकांच्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना त्यांचा आवाज क्षणभर थबकला आणि सभेत उपस्थित हजारो नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत केलंय. मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, ज्यांनी ज्यांनी विकासाच्या बाजूने उभे राहून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साधना महाजन यांच्यासह नऊ नगरसेवकांना बिनविरोध सेवेची संधी दिली, हे फक्त निवडणूक नव्हे, हे आपल्या शहरावरील प्रेमाचं प्रतीक आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गेल्या काही वर्षात नगर परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक वार्डात विकासाची कामे पोहोचली. नागरिकांच्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना त्यांचा आवाज क्षणभर थबकला आणि सभेत उपस्थित हजारो नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत केलंय. मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, ज्यांनी ज्यांनी विकासाच्या बाजूने उभे राहून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साधना महाजन यांच्यासह नऊ नगरसेवकांना बिनविरोध सेवेची संधी दिली, हे फक्त निवडणूक नव्हे, हे आपल्या शहरावरील प्रेमाचं प्रतीक आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की गेल्या काही वर्षात नगर परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक वार्डात विकासाची कामे पोहोचली. कोणालाही परकं न मानता सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न झाला. अजूनही बरेच काही करायचं आहे. जामनेरला विकासाच्या पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी तुमचा हात आणि आशीर्वाद सोबत हवा, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. सभेच्या ठिकाणी काही क्षणांसाठी शांतता पसरली आणि नंतर नागरिकांनी टाळ्यांसह जल्लोष करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. सभेला भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामनेरच्या आगामी राजकीय प्रवासाला या सभेने नवा वेग मिळाल्याची भावना नागरिक व्यक्त करताना दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.